छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार विश्वनायक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतेचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले सावित्री माता फुले बहुजन समाधन उदारक छत्रपती शाहू महाराज धनरागिण्य आयल्याबा होळकर साहित्य रत्नाभाऊ साधे तुमच्या आमच्या राष्ट्रमाता जिजामाता माता रमाई माता भिमाई आणि या भारत देशातील पहिली महिलांची शिक्षिका फातेबावी यांच्या विचाराला अभिवादन करून आज माझ्या प्रचाराला आलेल्या आदरणीय रेखाताई ठाकूर राज्याचे उपाध्यक्ष भटका विमुक्तांचे समन्वयक प्राध्यापक विष्णू जाधव माझे मराठवाडा सहकारी रमेशराव गायकवाड महेश निना जिल्ह्याचे अध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे इकडचे जिल्ह्याचे अध्यक्ष महासचिव ज्ञानेश्वर कवटेकर महिला जिल्हाध्यक्ष अनिताताई चक्रे पूर्व जिल्हाध्यक्ष हिरेताई उपस्थित सर्व तालुकाध्यक्ष जिल्हाभरातून आलेले सर्व माता बंधू आणि भगिनी भर उन्हामध्ये आपण सकाळी घरातून दहा वाजता नऊ वाजता निघालेला दोन तासाचा अंतर पार करून आपण या बीड शहरामध्ये दाखल झाला कार्यकर्त्यांना म्हणालो होतो की आपण साध्या पद्धतीने अर्ज दाखल करू आ, पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की कार्यकर्ते म्हणे आम्हाला बीड मध्ये तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्हाला स्व खर्चा यायचंय असे पण आलेल्या माणसांना आपण काहीतरी व्यवस्थित त्या ठिकाणी सभेला बसवलं पाहिजे मंडपची व्यवस्था केली पाहिजे ही भूमिका घेऊन आज थिकारी थिकारी ले ले। या परिसरामध्ये काही उन्हात बसलेत काही सावलेल्या खुर्च्या आसपास अनेक ठिकाणी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत तुम्हाला उन्हात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आज संध्या बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करण्यासाठी येणार होते गेल्या चार दिवसापासून आम्ही हेलिकॉप्टरच्या शोधामध्ये आहे या महाराष्ट्रातले जवळपास सगळे हेलिकॉप्टर भारतीय जनता पार्टीने बुक केलेले पक्षाचा त्या सभेला जाऊ नये म्हणून हेलिकॉप्टर बुक केले तस विरोधी पक्षाला सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड आणि मल्टीपर्पज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण भारतीय जनता पार्टी कडून अठरा तारखेपर्यंत बुक होतं सभा कुठं घ्यायची हा प्रश्न होता मग शेवटी त्या मालकाला म्हणलं बाबा रे तुलाही मध्ये राहायचंय अशोक हिंगेलाही मध्ये राहायचंय आपला सामाजिक एकोपा काय आहे तुझ्या सुखदुःखात दुःखात येणार अशोक ठिंगे आहे परळीचा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये दे दुखामध्ये येणार नाही त्यांनी खडसून सांगितलं त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक भाऊला हे ग्राउंड देणार आहे तुमचा अडव्हान्स सगळ्याची सगळा वापर घ्या

आव्हान आपल्या समोर आहे विकासाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी पर्सनल बोलायचं नाही छत्रपती फुले शिवशाह आंबेडकरांना मानणारे आपण कार्यकर्ते आहोत पत्रकार काही कार्यकर्ते बोले असते त्यांच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो पण पर्सनल आपल्या कुणाच्या वैयक्तिक टिकाटिपणी करायची नाही ही निवडणूक आपल्या जाती पात्र लिहून घालायची नाही ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि कशा पद्धतीने लढवणार आहे आंदोलन आमच्या भगिनी काल पंकजा ताई भागतात दोन हो दिवसा मागच्या आठवड्यामध्ये मला आता पिढीला घर करायचंय मला वर्गणी करून पैसे कार्य घर बांधून द्या आता व्हजी त्या ठिकाणी वर्गणी करायची वेळ आमच्या वंचितावर हो आहे तुमच्या कशी कधी वेळ आली हे आम्हाला समजलं नाही दोन हजार नऊ पासून या, या जिल्ह्याच्या खासदार किती छावी ताईसाहेब आपल्या घराकडे दोन हजार नऊ ला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे खासदार झाले दोन हजार चौदा ला प्रथमता झाल्या दोन हजार एकोणीस ला पुन्हा दोन हजार नऊच्या निवडणुकीत मला प्रथम भाषण आठवत त्या भाषणात म्हणाल्या की मी सध्या खासदार आहे मला दोन हजार एकोणीस ला आता निवडणुकीमध्ये निवडून द्या आणि दोन हजार चोवीस ला मी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरायला रेल्वे मध्ये बसून येणार आहे मध्ये बीडला रेल्वे आहे थापा दोनशे एकसष्ट किलोमीटर फक्त एकसष्ट वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि या संत गतीने जर रेल्वेच काम झालं तर अजूनही तीन पंच वर्षी बीडला रेल्वे येणार नाही दोन हजार नऊ चौदा ते दोन हजार एकोणीस आणि पुन्हा एकोणीस ते चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये खा, विकासा त्या ठिकाणी सभागृहामध्ये संसदेमध्ये कुठलाही भाषण केलं नाही मुद्दा उपस्थित केलेला नाही विकासाचा प्रश्न आहे आमच्या जिवळाचा प्रश्न आहे नगर बीड परय रेल्वे या बीड मध्ये तात्काळ आली पाहिजे जे बीड जिल्ह्यामध्ये नवीन प्रश्न काम मिळणार पुणे आम्हाला ऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्ये जावं लागणार आहे इलेक्शन आले की भावनात्मक करायचं ऊस कामगार माझा ऊस कामगार माझा ताई साहेब ऊस तोड कामगाराच्या साठी तुम्ही काय के काय काय त्या ठिकाणी प्रश्न सोडवलेत आहेत हे तर एकदा आम्हाला कळू द्या कुठल्याही विकासाचा प्रश्न घ्यायचे नाही भावना त्या ठिकाणी मतं मागायची तशा प्रकार हा कार्यकर्ता पुण्यात जाती पार्टी त्या ठिकाणी मी मतदान मागणार नाही मी विकासाच्या प्रश्नावर मत मागणार आहे कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणार हा मराठा समाज आहे त्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणार हा अशोक तुमच्या कार्यकर्ता समर्थ उमेदवार फुटत मी स्टेटमेंट बघितलं की म्हणले काही तरुणावर एमपीडी ठेवली त्यांचा तात्काळ त्या ठिकाणी एमपीडी करा म्हणजे त्या उमेदवाराला उमेदवाराला आज निवडणुका समोर आल्यानंतर समाजाची आठवण झाली पण गेल्या आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्यानंतर आमच्या माता माय मावल्यावर लाठी चार्ज या महाराष्ट्र शासनाने केला या फडणवीस सरकारने केला या शिंदे सरकारने केला आमच्या के महिला जखमी झाल्या गुळीबार झाला अश्रूजून फोडलं गेलं त्यावेळेस त्या महिलांचे अश्रू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षाचे लोक आहेत मी आला असं नाही म्हणणार नाही दुसऱ्या दिवशी सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं या सर्व माता मावल्यांच्या सोबत आहे ज्यांनी या ठिकाणी लाठीचार्ज केला त्या अधिकाराला तात्काळ निलंबित केलं पाहिजे तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत दुसऱ्या दिवशी सगळे अधिकारी निलंबित झाले आणि त्याच आंदोलनामध्ये बाळासाहेब जाहीर केलं गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे त्यासाठी माझा जरांग पटना पाठिंबा आहे आणि बाळासाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी अशोक सोबत होता पण पाच लाख मत घेणारा हा तुतारीचा उमेदवार गेल्या सात महिन्यापासून जे आंदोलन आहे मराठा समाजाच या आंदोलनामध्ये बाबा तू कुठं दिसला बीडच्या सभेमध्ये दिसला नाही आंतरवर्ध्या सभेमध्ये दिसला नाही त्या महिलांच्या अश्रुपुस्तारा तू कधी <coughs> दिसला नाही आमच्या मुंबईच्या लाँग मार्च मध्ये तू दिसला नाही तुला आता मराठा समाजाचे मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही तू जातीने तरी मराठा असला तू मात्र कर्माने मराठा नाही मतीने मराठा नाही त्यामुळे तुला समाजाचे मतमागाचा अधिकार तो अधिकार फक्त मराठा समाजाचे मतमागाचा अधिकार अशोक तीस वर्षापासून समाजाच्या आरक्षणासाठी लाटा खडा खाणारा हा कार्यकर्ता आम्ही विचार करता ठिकाणी बाळासाहेबांना हेलिकॉप्टर मिळाला नाही बाळासाहेब येऊ शकले उद्या मतदान अकोल्याच प्रकृती इतक्या लांब पाच तास बाहेर का बाहेर आणि पुन्हा पाच तास पुन्हा बाहेर जायचं उद्या मतदान त्यांचं त्यामुळे बाळासाहेब आले नाहीत पण बाळासाहेबांनी सांगितलं शुभेच्छा माझ्या आहेत माझी निवडणूक संपल्याबरोबर पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये आंब्याजोबत परळी दुरा भागामध्ये तुम्ही सभा ठेवा निश्चितपणे मी त्या सभेला आल्याशिवाय राहणार नाही हा बाळासाहेबांचा आपला आप आप शब्द आहे मी जास्त काही बोलत नाही काहीला पुढे जायचं अजून काही सभा नगरला मी जास्त काही बोलत नाही आज सकाळपासून आपण आलेला सातत्याने आपला भेटायचं आहे येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी धनगर समाजाच्या दादा बोला नाही पंधरा वर्ष झुलो ठेवलं धनगर समाजासाठी त्या भारतीय जनता पार्टीने पडळ करला आमदार शिंदे साहेबाला खासदार किती तिकीट मात्र सर्वसामान्य गोरगरीब धनगर समाजाला त्या तोंडाला पानं पुसण्याचं केलेलं आहे येणाऱ्या गावामध्ये आम्ही जाऊ त्या गावामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आमचं त्या ठिकाणी स्वागत करतायत आणि सांगतायत की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमाग या निवडणुकीमध्ये आम्ही गंभीरपणे उभा आता कपारभाई बंद बोलले साहेब कपारशा भाई तुम्हाला पाच टक्के आरक्षण आणि आम्हाला सोळा टक्के आरक्षण या शासनानं दिलं आमचं कोर्टामध्ये टिकलं नाही पण तुमचं मुस्लिम समाजाचं आरक्षण पाच टक्के आरक्षण कोर्टामध्ये टिकलेलं आहे पण जे कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण मात्र या स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणणाऱ्या सरकारने मग ते काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा या फसणवीस आणि या शिंदे सरकारचा असेल यांनी सुद्धा तुमच्या तोंडाला पाहणं पुसलेले आहेत तुम्हाला तर कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण अंमलबजावणी या सरकारने केलेली आहे पण मुस्लिम समाज सुद्धा अस्वस्थ आहे काय करायचं हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय करायचं ते ठरव ठरवा लागलेलं आहे फक्त नुसतं जातीचा समोरचा उमेदवार होतोय मी मराठा आहे मला बघतो द्या कारखानदार कारखानदार आहे आता ताई मला उमेदवार कोण आहेत त्याला सांगितलं माझ्या विरोधामध्ये दोन्ही साखर कारखानदार आहेत मी सर्वसामान्य सर्वसामान्य उपेक्षित त्या ठिकाणी सर्वसामान्य प्रस्थापित नाही उपेक्षित कुटुंबातला त्या ठिकाणी कार्यकर्ताय एक चळवळीतला पण पंचाळीस साखर कारखानदार असे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी तिन्ही कारखाने बंद पाडलेत वैद्यनाथ बंद पनगेश्वर बंद आंब्या जो कारखाना बंद आणि दुसरा जो तुतारीचा उमेदवार आहे त्यांनी एका कारखान्याचे ताई चार कारखाने केले आता कसे केलेत त्या शेतकऱ्याचा उसाची रिकव्हरी चौदाची रिकव्हरी दहा दाखवायची साडे दहा दाखवायची उरलेली साखर त्या ठिकाणी काळ्या बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचा अडीच हजार टनाचा कारखाना आठ हजार टनाचा स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा करायचा शेतकऱ्याच्या मालकीचा नाही अशा पद्धतीने कार, दोन्ही कारखाना या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला लागवण्याचं काम करतात पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे घेऊन येतील तुमच्याकडे आमिष्य घेऊन येतील तुमच्याकडे जातीचा असरा त्या ठिकाणी मागतील जातीचा सहारा घेतील पण येणाऱ्या काळामध्ये